त्या भाषणामधून आपल्याकडनं अपेक्षा होती तर अ, शिवसेना ही जागा, शिरूरची जागा.
बघा, पहिली गोष्ट, आमचा शिवसंकल्प जो सुरू आहे तो मिशन फॉर्टी एट हा सुरू आहे आणि फॉर्टी प्लस पैंतालीस के पार सीट को निकालना है और मोदी जी को साथ देना है आणि मोदीजींची ताकद आम्हाला वाढवायची आहे. मोदीजींना पुन्हा या देशाचे प्रधानमंत्री बनवायचं आहे. त्यासाठी महाराष्ट्रामध्ये हे मिशन फॉर्टी एट आपण सुरू केलेलं आहे आणि मे-, त्याच्यापैकी पंचेचाळीस प्लस जागा जिंकायच्या आहेत, हे टार्गेट आम्ही ठेवलं आहे महायुतीने. शिवसेना, भाजपा आणि राष्ट्रवादी अजितदादा गट आणि बाकी आमचे जे आर पी आय मित्रपक्ष जे आहेत, हे सर्व मित्रपक्ष मिळून आम्ही महायुती मजबूतीने निवडणुका लढवणार, पंचेचाळीस प्लस जागा जिंकणार आणि महाराष्ट्रातून मोदीजींना मोठी साथ या ठिकाणी आम्ही देणार. त्यामुळे आता जागा वाटपाचा अजून काही चर्चा झालेली नाही, आता चर्चा होईल. आणि या आमचा मुख्य उद्देश जो आहे, पुन्हा या देशामध्ये मोदीजींना प्रधानमंत्री बनवण्यासाठी महाराष्ट्राचा सिंहाचा वाटा असला पाहिजे, हे टार्गेट घेऊन आम्ही काम करतोय. आणि त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये गेल्या दीड वर्षामध्ये आम्ही जे काम केलेलं आहे, जे प्रकल्प बंद पडले होते, बंद पाडले होते, ते आम्ही त्याला चालना देतोय, ते पुढे नेतोय. आज बारा तारखेला देखील एक गेम चेंजर प्रकल्प जो आहे मा-, मुंबईतला एम टी एच एल, त्याचं उद्घाटन आदरणीय मोदी साहेबांच्या शुभ हस्ते होत आहे. एका धरणाचं उद्घाटन होत आहे, अ, टनेलचं उद्घाटन होत आहे. आणि यापूर्वी देखील, अ, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गाचं लोकार्पण झालं, त्याचा शेवटच्या टप्प्याचं उद्घाटन होईल, मेट्रोची उद्घाटन होत आहे. त्यामुळे आम्ही कामाच्या जोरावर राज्य सरकारने केलेले कामं आणि केंद्र सरकारने आम्हाला केलेली मदत, दिलेलं पाठबळ याच्या जोरावर जो विकास या राज्याचा आम्ही केला आहे, आज राज्य, अ, परदेशी गुंतवणुकीमध्ये, उद्योग क्षेत्रामध्ये देशामध्ये नंबर एकचं राज्य आहे. जी डी पीचा सहभाग राज्याचा सगळ्यात मोठा आहे आणि त्यामुळे राज्य प्रगतीपथाकडे, अ, चाललेलं आहे. आणि तेच आम्ही कामं घेऊन लोकांचं शासन आपल्या दारी, आज लोकाभिमुख, अ, कार्यक्रम दोन कोटीपेक्षा जास्त लोकांना त्याचा बेनिफिट झाला आहे. त्यामुळे आम्ही निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काम करत नाही, तर ही सर्व जी कामं आहेत ही कामं घे-, लोकांसमोर घेऊन ही निवडणूक आम्ही लढवतोय. आणि आम्हाला विश्वास आहे की महाराष्ट्रामध्ये एक, अ, मोठा, अ, चमत्कार होणार आहे आणि नक्की मोदीजींना मोठी साथ मिळणार आहे.
हा चमत्कार सर की तुम्ही सगळे कमळाच्या चिन्हावर लढले तर होणार आहे अशी टीका विरोधकांकडनं होते.
अरे असं ते तु-, विरोधकांकडे काय कामधंदा आहे? विरोधकांनी काय केलंय महाराष्ट्रासाठी? आज सगळे प्रकल्प अडीच वर्षात बंद करून ठेवले होते. सगळे म्हणजे विकास विरोधी निर्णय घेतले आणि आज आम्ही जे काम करतोय त्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे आणि नको नको ते आरोप ते करतायत. त्यामुळे त्यांच्या आरोपाकडे आम्ही बिलकुल उत्तर लक्ष देत नाही.
शिरूरमध्ये कमळ घड्याळ.
आम्ही मिशन फॉर्टी एट संकल्प हा घेऊन महायुती या निवडणुका मजबूतीने लढवणार आणि मजबूतीने जिंक. विरोधी पक्ष आहे कुठे?
आम्ही तुम्ही धनुष्यबाणावरतीच
अरे अरे विरोधी धनुष्यबाणावरच निवडणूक लढणार आणि धन विरोधी पक्ष आहे कुठे? भारतीय जनता पक्ष त्यांच्या चिन्हावर, आम्ही आमच्या चिन्हावर निवडणुका या लढणार आहे. आणि अजितदादा राष्ट्रवादी त्यांच्या चिन्हावर निवडणूक, पण महायुती मजबूतीने हे निवडणूक लढवणार. कोण उमेदवार कुठे आहे यापेक्षा मा महाराष्ट्रातून किती जागा जिंकायच्या महायुतीला, ह्या हे हा संकल्प घेऊन, हे टार्गेट घेऊन आम्ही शिवसंकल्प सुरू केलेला आहे. आणि त्याचबरोबर आणि त्याचबरोबर पुढच्या बैठका जिल्हा पातळीवरच्या, तालुका पातळीवरच्या महायुतीच्या पदाधिकाऱ्यांच्या आणि कार्यकर्त्यांच्या, तिन्ही पक्षाच्या आणि मित्रपक्षांच्या त्याही होणार आहेत.
राष्ट्रवादीने शिरूरच्या जागेवर दादा
घटक पक्ष कुठल्याच प्रकारे घटक पक्ष कालच्या बैठकीमध्ये घटक पक्ष काही नाराज आहे त्यांना?
नाही, काही कोणी नाराज नाही, सर्व आमच्या बरोबर आहेत, आमच्या सोबत आहेत. अरे हे फक्त विरोधी पक्षाची सगळ्या संभ्रम पसरवण्याचा एक त्यांचा एक जो काय फंडा आहे त्याच्यामध्ये ते कामयाब होणार नाहीत. आणि बुडत्या बोटीत कोण जाईल? त्यामुळे आपल्याला एवढंच सांगतो,
सर, आपके शिव संकल्प यात्रा की शुरुआत शिरूर लोकसभा से ही क्यों, कुछ कारण?
आम- अहमद आ- आम-
नहीं, ऐसे कुछ भी कारण नहीं है. यहाँ छत्रपति शिवाजी महाराज के पद स्पर्श से पावन हुई भूमि है और मैंने मेरे भाषण में बोला भी है कि यहाँ से हम शुरुआत की है और आगे पूरे महाराष्ट्र में ये, ये, ये शिवसंकल्प.
ही सुरुवात म्हणजे
आताचं सरकार म्हणजे सहकार.
महानंदाचा विषय साहेब, महानंद महानंद अमोलला देणार असं चर्चा आहे, तसा ठराव झालाय. राज ठाकरेंनी पण त्यावरती टीका केली आहे.
नाही, महानंदाच्या बाबतीमध्ये शासन स्तरावर बैठका सुरू आहेत. पहिलं तर ते जे कर्मचारी आहेत त्यांचं काय करायचं आणि महानंदाच्या बाबतीमध्ये जे काय आहे आपल्या शासनाच्या माध्यमातून कुठल्याही कर्मचाऱ्यांवर अन्याय न करता आपण सरकार निर्णय घेणार आहे.
तर बावीस
आताचं सरकार
कांदा कांदा निर्यातीवरती
जानेवारीला बावीस
सर,
काय आक्रोश मोर्चा झाला
जानेवारीला उद्धव ठाकरे काळाराम मंदिरामध्ये पूजा करणार असं म्हटलंय.
आताचं सरकार म्हणजे सहकारी चळवळ नसून सहारा चळवळ आहे.
बावीस जानेवारीला उद्धव ठाकरे हे काळाराम मंदिरामध्ये नाशिकमध्ये पूजा करणार असं त्यांनी म्हटलंय,
साहेब, कांदा.
का ते अयोध्येला का जात नाही?
कारण त्यांना आमंत्रण नाही, अयोध्येचं आमंत्रण नाही.
कारण त्यांना आमंत्रण नाही आणि त्यामुळे एका अर्थाने एक एक प्रतिवाद त्या घटनेचा.
नाही, पहिली गोष्ट तर ला लाखो करोडो रामभक्तांचं स्वप्न अयोध्येमध्ये राम मंदिर व्हावं. बाळासाहेबांचंही आमच्या स्वप्न होतं अयोध्येमध्ये राम मंदिर व्हावं, ते मोदी साहेबांनी पूर्ण केलं, त्याचा आम्हाला अभिमान आहे. काही लोक टिंगल करत होते, मंदिर वही बनाएंगे तारीख नहीं बताएंगे, अशी टिंगल करत होते, पण मोदीजींनी ताऱ्या मंदिरही बनवलं, तारीखही सांगितली आणि बावीस जानेवारीला त्याचं लोकार्पण होतं आहे. हा आनंदोत्सव आहे. हा संपूर्ण देशभरामध्ये एक राम मंदिराचा, रामलल्लाचा एक एक उत्सव आहे. त्या उत्सवामध्ये सगळ्यांनी सहभागी झालं पाहिजे. परंतु जे नेहमी या उत्सवाच्या आणि विकासाच्या आड येणारे जे लोक आहेत त्यांच्याकडून काय अपेक्षा करणार?
खरं तर आज राज राज ठाकरेंनी टीका केली आहे. आज हे जे सरकार चालू आहे ते सहकार चळवळ नसून अ, कुठेतरी सहारा चळवळ आहे. राज ठाकरेंनी टीका केली आहे.
काउंटडाऊन सर, काउंटडाऊन सुरू झालाय दहा तारखेला.
दहा ता दहा तारखेला साहेब.
उशीर झाला.